नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी तीस ऑगस्ट प्रोममध्ये ओवी म्हणते, निशी, तुझी अशी काय अवस्था झाली? दादानी मावशी तुझ्याकडे आले होते ना, मग तू त्यांच्याबरोबर कशी आली? निशी ओवीचा हात पकडते आणि तिच्या पोटावर ठेवते आणि म्हणते, ओवी याच्यासाठी आली इथे. घाबरत आणि रडत म्हणते, माझ्या बाळाला धोका आहे. ओवी म्हणते, मला सगळं नीट एक्सप्लेन करून सांग. निशी बोलते, काही दिवसांपूर्वी, आणि ओवीला सगळंच सांगायला लागते आणि बोलते, त्यांना मी आणि माझं बाळ दोन्ही पण नको आहे. ओवी विचारते, त्यांना म्हणजे कुणाला? निशी सांगते, सरांच्या आईंना. रघुनाथचा खूप संताप होतो. तो रागात म्हणतो, माझ्या निशीला आणि तिच्या बाळाला आयुष्यभर मी ह्या घरात पोसेल, पण तिला त्या घरामध्ये परत कधीही पाठवणार नाही. त्याच्या बोलण्यामुळे उमा हादरते. तुम्हाला काय वाटतं, रघुनाथने योग्य निर्णय घेतला की अयोग्य? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.